गुरोरधिकं तत्त्वं न गुरोरधिकं तपः. गुरुशिवाय तत्व मोठा नाही आणि तपश्चर्या मोठा नाही, तपश्चर्या मोठा नाही. सर्वात परमो गुरु, जे सर्वात श्रेष्ठ म्हणजे गुरु असतो. गु म्हणजे गुवर्णांच्या, गु म्हणजे अंधकार, रू म्हणजे नाश करणे. गुरु शब्दाचे म्हणजे अज्ञानाच्या रूपी अंधकार नाश करणारा जिथं आहे त्या शक्तीला गुरु म्हटले जाते. ते गुरुच्या आजचं दर्शन होऊन त्यांनी केलेले शक्ती आणि त्यांनी केलेले आशीर्वाद हा एक वर्षापर्यंत जे केलेले नाहीसा होऊन एक पवित्र मन आणि शरीर तयार होतं. म्हणून गुरुदर्शनास स्पर्शनात दर्शनश्चैव कार्यम मंत्र, स्पर्श आणि दर्शनाला आंतरिक आणि बाह्य शुद्धीकरण होतो. त्या निमित्तानं गुरुपौर्णिमेचे कार्यक्रम आज संपन्न झाले आहे. अनेकांनी दर्शन घेतले, प्रसाद घेतले, त्याचे जीवन कृतकृत्य व्हावं म्हणून आम्ही अभिष्ट चिंतन केलं. अशा पद्धतीने गुरुपौर्णिमेचा <clears throat> आज 2024 21 जुलै गुरुपौर्णिमेचा यावर्षीचा कार्यक्रम संपन्न झाला. <clears throat> Shri गुरु दशमुखाश्रम भीमाशंकर गोपाळ चौडी नांदेड येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या निमित्त आमचे केदारपीठावर असताना किंवा शिराढोणच्या मठावर असताना 50 वर्षापासून जे केलेले सेवा केलेले काही प्रमुख मंडळी मरणोत्तर आणि वर्तमानामध्ये असलेल्या त्यांना एक सन्मान पदवी पत्रिका केदारपीठातर्फे देण्यात आला. दुसरी गोष्ट, इष्टलिंग संगीतयुक्त इष्टलिंग महापूजा संपन्न झाला. तिसरी गोष्ट, नवीन पिढीसाठी जे गावोगाव जाणारे पूजा पाठ मंत्र आणखीन अभिषेक करण्याकरता परंपरा अक्षुण्ण राहावं या उद्देशाने श्री संगमेश्वर गुरुकुलचे उद्घाटन पण शिवराज पाटील चाकूरकर माजी गृहमंत्री, कर्नाटकचे मंत्री SS Mallikarjun व दावणगिरीचे MP Prabha Shamanur, नांदेडचे खासदार वसंतराव चव्हाण आणि तेलंगणाचे जैराबादचे खासदार सुरेश शेटकार व अन्य काही आमदार मंडळी, काही माजी आजी आमदार मंडळी, MLA मगण उपस्थित होते. त्यांना <clears throat> त्यांच्या हस्ते सम्मुख हे कार्यक्रम करण्यात आला. आणि हा गुरुपौर्णिमा म्हणजे गुरुचे विशेष दाखवण्याकरता. कसं दिवाळीचे म्हणजे आरतीचे दाखवतो, दसऱ्याला म्हणजे एक शमी देण्याचे दाखवतो, होळीच्या वेळी कामदहन दाखवतो, पाडव्याच्या वेळी गुढीच्या दाखवतो. तसा गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुच्या महत्त्वाची प्रतीक आहे. वर्तंतु शिष्या गुरुपाशी 14 विद्या शिकल्यानंतर त्यांनी विनंती केली होती की गुरुदक्षिणा काय द्यावं, आणि तुझ्याजवळ काय आहे काय देतो जा म्हणल्यानंतर नाही मागील ते देतो, मागील देतो म्हणजे 14 करोड रुपये मागितले होते, 14 रुपये नव्हते. ते <clears throat> Raghu महाराजाकडे गेले, रघु महाराजाकडे जाऊन प्रार्थना केली, त्यांच्याजवळ नव्हते, त्यांनी कुबेरांना प्रार्थना केली, कुबेरांना आणून दिला होता. नंतर गुरुला दिल्यामुळे त्या दिवशी ह्या दिवशीला आखाडीच्या दिवशी हा गुरुपौर्णिमेच्या वर्तंतुशीचे.
सम्राट भीमाशंकरलिंग शिवाचार्य महास्वामीजी हिमवत केदार यांनी गेल्या 25 ते 30 वर्षापासनं गुरुपौर्णिमेनिमित्त या भागातील सर्व सद्भक्त मंडळींना आशीर्वाद देण्यासाठी, गुरुपौर्णिमेनिमित्त त्यांचं हित चांगल्या पद्धतीनं जोपासण्यासाठी फार मोठा कार्यक्रम या नांदेड शहरामध्ये आयोजित केला जातो आहे. या वेळेसचा जर कार्यक्रम पाहिला तर फार मोठा प्रचंड भव्य दिव्य स्वरूपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला गेलेला होता. महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी आपल्या देशाचे माजी गृहमंत्री आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर हे सुद्धा महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाले. त्याचबरोबर या भागातील जे काही खासदार मंडळी, मग त्यामध्ये आदरणीय वसंतरावजी चव्हाण साहेब असतील, तेलंगणामधले काही खासदार मंडळी असतील, काही कर्नाटकमधले काही खासदार मंडळी, त्या भागातले मिनिस्टर महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आवर्जून प्रत्येक वर्षी उपस्थित असतात आणि याही वर्षी महाराजांचा आशीर्वाद त्यांनी घेतलेला आहे. आपण जर पाहिलं तर दक्षिणेपासून ते उत्तरेपर्यंत महाराजांचं धार्मिक कार्यातच नाही तर सामाजिक कार्यामध्ये असो, शैक्षणिक कार्य असो की मानवजातीच्या कल्याणाचं हित जोपासण्याचं काम असो, गेल्या 50 ते 60 वर्ष 50 वर्षापासनं महाराज करत आहे. खरं पाहिलं तर या ठिकाणी आज आपण परिस्थिती पाहतो आहोत, निसर्गाचे आसमानी संकटं आहेत, समाजामध्ये एक विदारक परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्या सर्व विदारक परिस्थितीवर समाजाला एक शांतीचा मार्ग देणे, मानवतेच्या कल्याणाचा विचार महाराज सतत देत असतात. अशा पद्धतीचे फार मोठे कार्यक्रम महाराजांच्या माध्यमातून या ठिकाणी होत असतात. प्रत्येक श्रावण महिन्यामध्ये महाराजांचं एक महिन्याचं अनुष्ठान असतं आणि त्या अनुष्ठानाला सबंध दक्षिण भारतातून उत्तर भारतातून लोक महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी येत असतात आणि ते श्रावण मास अनुष्ठान याच गुरु हंपय्या स्वामी नगरीमध्ये या ठिकाणी यावर्षी होणारच आहे आणि या ठिकाणी सुद्धा सबंध देशातून लोक महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी येत असतात. गेल्या 20 वर्षापासनं महाराज आपल्या भारताचं उच्च विभूषित असं शिरोमणी ठिकाण म्हणजे हिमवत केदार, त्या केदारनाथाचे जगद्गुरू आहेत आणि त्या जगद्गुरूच्या माध्यमातून त्यांनी सबंध देशामध्ये देशाचं कल्याण जोपासण्यासाठी महाराज अहोरात्र मेहनत करून काम करत असतात. खरं पाहिलं तर महाराजांचं कार्य हे खूप मोठं आहे. मग त्यांच्या समोर गरीब असो का श्रीमंत असो, हा शिष्यामध्ये कुठलाच भेदभाव नाही. जो कोणी शिष्य महाराजांकडं मनोभावे दर्शन घेईल त्याचं निश्चितच कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही, अशी आख्यायिका, अशी परिस्थिती आजपर्यंत महाराजांच्या मुखातून जे काही शब्द बाहेर पडतात, जी काही वाणी बाहेर पडते ती सत्यात आजपर्यंत उतरलेली आहे. ही परिस्थिती खरं तर तुम्हाला यायचं असेल तर दसऱ्यानिमित्त शिराढोण या गावामध्ये महाराजांचा नवरात्र महोत्सव आणि यात्रा महोत्सवाचा कार्यक्रम असतो. अक्षरशः दसऱ्याच्या दिवशी जे काही पालखी महोत्सव असतो तो एक अग्निकुंड पाहिल्यानंतर प्रत्येकांच्या मनामध्ये एक आध्यात्मिक शक्तीची भावना त्या ठिकाणी निर्माण होते. धगधगत्या आगीमधून एक 2 क्विंटल ओझं पालखीचं घेऊन काही भक्तगण त्या ठिकाणून जात असतात आणि ती आख्यायिका फार मोठी आणि या विज्ञान युगालाही लाजवेल अशा पद्धतीची आहे.